नमस्कार मंडळी, तर हा तुम्ही पदार्थ पाहताय हा खूप रुचकर आणि स्वादिष्ट असा आहे, शिवाय खूप पौष्टिक असा आहे आणि झटपट आणि कमी साहित्यामध्ये बनवून हा तयार होतो. तर म्हस व्याल्यानंतर पहिला चीक येतो, त्यापासून आपण घट्ट खरवस कसा बनवायचा ना हे पाहिलं होतं. पण ज्या वेळेला ती तिसऱ्या दिवसाचं दूध देते ना तर त्या दुधापासून हा असा पातळ खरवस किंवा पातळ गिन्ना बनवला जातो. तर काही भागांमध्ये ह्याला naskavni असं सुद्धा म्हटलं जातं, पण आमच्या इकडे याला पातळ गिन्ना असं म्हटलं जातं आणि चवीला खूप छान असा हा गिन्ना बनवून तयार होतो. अगदी परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि हो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर हा गिन्ना बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण इथं हा बारीक रवा घेतलेला आहे बघा. हा ना मी एकदमच 4 ते 5 चमचे हा रवा भाजून ठेवणार आहे, कारण आम्ही 2 ते 3 दिवस हा गिन्ना करून खातो, खूप छान लागतो, मुलांनाही प्रचंड आवडतो, त्यामुळे मी एकदमच हा रवा भाजून घेणार आहे. जर तुम्ही एकाच दिवसासाठी इतक्या प्रमाणामध्ये करत असाल तर फक्त 2 चमचे रवा पुरेसा आहे. तर हा अगदी बारीक रवा मी घेतलेला आहे आणि अगदी मंद आचेवरती आपण हा रवा आहे तो भाजून घेणार आहोत. ह्या ठिकाणी तुम्ही तांदूळ भाजून त्याची पिठी केलात ना तरीही चालेल, तीही पिठी तुम्ही ह्या गिन्न्यासाठी वापरू शकता. तर बघा अगदी हा रवा छान असा मी भाजून घेतलेला आहे. रवा काढून घेतला, कढई गरम आहे आणि बघा गॅस पूर्णपणे बंद आहे. तर ही गरम गरम कढई आहे. आता ह्यामध्येच आपण जे गिन्न्यासाठी दूध लागणार आहे ते दूध आपण इथं वापरणार आहोत. तर इथे ना अर्धा लिटर हे म्हशीचं तिसऱ्या दिवसाचं दूध आहे. म्हस व्याल्यानंतर तिसऱ्या दिवशी दूध देते ना तर ते हे दूध आहे आणि त्यामध्येच हा पातळ गिन्ना आहे ना तो बनतो. तर इथं अर्धा लिटर प्रमाणामध्ये मी हे दूध घेतलं होतं. दूध व्यवस्थित आधीच गाळून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये गूळ वापरणार आहोत. तर बघा इथे एक वाटी संपूर्ण भरून हा मी गूळ घेतलेला आहे. अर्धा लिटर दुधासाठी 200 ग्रॅम इतका आपल्याला हा गूळ लागणार आहे वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर. आणि जर चमच्याने मोजाल तर आपल्याला इथे 8 ते 9 चमचे होईल इतका गूळ वापरायचा आहे. तर इथे मी साधारण 8 चमचे हा गूळ वापरणार आहे, म्हणजे 200 ग्रॅम इथे आपण हा गूळ वापरणार आहोत अर्धा लिटर दुधासाठी. आता महत्त्वाचं लक्षात घ्यायचं म्हणजे अजिबात गॅस अजूनही मी चालू केलेला नाही, गॅस बंद आहे आणि गॅस बंद आहे तोपर्यंतच आपण हा सगळा गूळ इथं टाकलेला आहे तो विरघळून घेणार आहोत एका पळीच्या साहाय्याने. बघा संपूर्ण गूळ आपल्याला इथे ना विरघळून घ्यायचा आहे. शक्यतो गूळ चिरून घ्या किंवा मग खिसून घ्या किंवा मग आपला खलबत्त्याचा जो दगड असतो ना त्याने असा चांगला चेचून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये ना खडे राहत नाहीत. आता सगळा गूळ इथे मी विरघळून घेतल्यानंतर आपण इथे रवा भाजून ठेवला होता, त्यातील मी 2 चमचे फुल भरून इथे रवा वापरलेला आहे. तर हे प्रमाण जे आहे ते अगदी परफेक्ट आहे, यामुळे अगदीच दाटसर किंवा खूप पातळसर अशी ही गिन्ना आहे तो बनत नाही, तर अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा बनून तयार होतो. सगळा रवा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि अजिबात यामध्ये गुळाचे खडे राहिलेले नाहीत. रवा सुद्धा अगदी छान असा मिक्स झालेला आहे. आता बघा अजूनही आपला गॅस बंद होता. आता आपण गॅस आहे तो चालू करणार आहोत. गुळामुळे ना हा खरवस खूप पौष्टिक होतो आणि खायला खूप रुचकर लागतो, चविष्ट असा लागतो. आता मात्र काय करायचं, गॅस चालू झाल्यानंतर एकसारखं आपल्याला ना हे दूध सतत असं हलवायचं आहे. आता तुम्ही सुरुवातीला बघा खूप पातळसर असं हे दूध आहे. मी तुम्हाला दुसरी पळी ह्यामध्ये वापरते आणि दाखवते. तर आता इथे बघा मी दुसरी पळी वापरलेली आहे आणि बघा आता अजिबात पळीला दूध लागलेलं नाही, इतकं हे पातळसर असं दूध आहे. आता महत्त्वाचं म्हणजे गॅस सुरू केल्यापासून ते अगदी हा पातळ खरवस तयार होईपर्यंत आपल्याला सतत असं हे मिश्रण आहे ते हलवत राहायचं आहे, नाहीतर गूळ असतो त्यामध्ये आणि ते दूध जे आहे ते फाटलं जातं. तर त्यामुळे हे महत्त्वाचं आहे, एकसारखं पळीने आपण ह्याला ना असंच सतत हलवणार आहोत. आणि अगदी पटकन हा खरवस आहे तो बनून तयार होतो, कारण दुधाला जसजशी उकळी येईल तसं तसं हे पटकन दाटसर होतं आणि उकळी आली एकदम व्यवस्थित की मग आपला हा खरवस आहे तो बनून तयार होतो. तर त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पण आपल्याला हे एकसारखं असं दूध आहे ते सतत हलवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता बघा जसं जसं ना दूध गरम व्हायला लागेल तसं तसं त्याला दाटसरपणा यायला सुरुवात होते. आपण यामध्ये रवासुद्धा घातलेला आहे. जर रवा नसेल तर तांदूळ ना थोडेसे भाजून घ्यायचे आणि अगदी त्याचं ना रवाळ असे ते मिक्सरमधून वाटून घ्यायचे आणि ह्याच प्रमाणामध्ये तांदळाची पिठी यामध्ये वापरलात तरीही चालेल. पण हे बघा अगदी आता ना ह्याला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे आणि सुगंध खूप छान याचा दरवळत आहे किचनमध्ये. इतकी छान हा खरवस आहे ना, पातळ खरवस बनून तयार होतो आणि सगळ्यांना आमच्या घरी तरी प्रचंड आवडतो. ज्यावेळेला तुमच्याकडे ही पातळ खरवसचं दूध अवेलेबल असेल त्यावेळेला तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं करून बघा, खूप छान होईल. कसा झाला होता हे मात्र मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा अगदी एकसारखं ना मी हे सतत ढवळत आहे आणि आता ह्याला दाटसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकताय तुम्ही अगदी रवाळ असा आपला हा खरवस आहे ना बनायला सुरुवात झालेली आहे. तर इतकं जर तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला सुद्धा गॅस बंद करू शकता, पण मला अजून थोडंसं दाटसर हवं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला हे गार होईल ना तर ते अजून जास्त दाटसर होतं. तर इथे बघा पळीला सुद्धा ना व्यवस्थित असं हे लागलेलं आहे, इतका हा दाटसर असा खरवस तयार झालेला आहे. तर परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये आपला हा पातळ खरवस किंवा पातळ गिन्ना तयार झालेला आहे बनून खूप छान. आता आपण ना गॅस आहे ते बंद करूया आणि आता यामध्ये आपण ना जायफळ थोडंसं खिसून घालणार आहोत. ह्यामुळे खूप छान याचा स्वाद लागतो किंवा चव लागते आणि जर गूळ असेल तर जायफळ हे आलंच पाहिजे. तर त्यामुळे अगदी चिमूटभर जायफळ आपण यामध्ये असं खिसून घालणार आहोत आणि हे व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊया. बघा अगदी मस्त आणि स्वादिष्ट असं आपला इथं पातळ गिन्ना बनवून तयार झालेला आहे. जर तुम्हाला यामध्ये वेलची घालायची असेल तर तुम्ही वेलची पूडसुद्धा घालू शकता, ती सुद्धा खूप छान लागते यामध्ये.
तर बघा, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचा आपला हा पातळ गिना इथं बनून तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ, ह्यामध्ये सांगितलेल्या बारीक सारीक टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छानशा पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला त्या पाहता येतील आणि करतासुद्धा येतील आणि बरं का अगदी छान होतील. तुमच्या इकडे या पातळ गिन्याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये सांगा. कशा पद्धतीनं केला जातो हे सुद्धा आवर्जून कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहताय हे सुद्धा नक्की मला कळवा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा पारंपरिक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.